स्टार्टेड बोलू शकता.
येस, चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो.
माईक लावा.
येस, चला नमस्कार परत तुमच्या सगळ्यांचं एकदा the infinity civil engineering अकॅडमीच्या पुणे, नाशिक आणि नागपूर ब्रांचतर्फे मी श्याम आसकर तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. आज आपला one to one interacting session, ज्यामध्ये तुमचे डाऊट्स, जे काही तुमचे डाऊट्स असतात ते डाऊट्स क्लिअर केल्या जातील. नॉर्मल सेशनमध्ये आपल्याला तेवढा वेळ भेटत नाही की तुमच्या सगळ्या विद्यार्थ्यांचे डाऊट्स आपण सॉल्व्ह करू शकणार. Yes, very good evening Roshni. एक इंजिनियर सर, WRDJसाठी काहीतरी करा सर, ते BMCचं काही खरं नाही आहे. WRDJ खूप मोठी अपॉर्च्युनिटी आहे सर, त्यासाठी काहीतरी करा. ठीक आहे, सगळं काही करू. सर्वात आधी तुम्ही व्हॉईस वगैरे क्लिअर आहे का ते मला नक्की कळवा, जेणेकरून मी आपलं सेशन पुढे कंटिन्यू करेल. लाईकचा सेशन कमी दिसतोय, तो वाढला पाहिजे. चला पटापट सगळ्यांनी सेशनला शेअर करायचं आहे, जॉईन करा पटापट fast. Yes, Ram Ram sir. Nirali publication books online भेटतील का? एक्झॅक्टली, निराली पब्लिकेशनचे बुक्स ऑनलाईन अवेलेबल आहे. ओके, किंवा तुमच्या जवळपास जे कोणतं शॉप असेल जिथं बुक्स वगैरे मिळतात तुम्ही त्या ठिकाणाहून सुद्धा ऑर्डर करू शकता. But most probably online prefer करा, ऑनलाईन बुक अवेलेबल आहे. Mahadiscom AE training civil engineer. चला वन बाय वन आता क्वेश्चन करू. Sir how are you? I am fine. नाशिकला कधी घेणार आहे सेमिनार? सांगू, ज्यावेळेस घेण्यात येतील त्यावेळेस सांगण्यात येतील. डन. चलो let's take question one by one. मुंबईला ऑफलाईन सेमिनार का घेत नाही? ठीक आहे, करू. हां सर, सब इंजिनियर होण्यासाठी BMC guides study करावं लागेल का? त्याच्यामध्ये भरपूर मिस्टेक आहे, ते कोणी प्रेफर करणार नाही. TPAला OTP problem येतोय सर. जर असे काही गोष्टी असेल की तुम्ही TPAचा फॉर्म भरत असणार आणि ड्युरिंग that form filling तुमचा OTP येत नसेल तर मेक शुअर that thing की तुमचा नंबर ॲक्टिव्ह स्टेटमध्ये आहे, जो नंबर तुम्ही टाकत असाल. तुम्हाला आता माहीत असेल ना की ज्यावेळेस तुम्ही रिचार्ज वगैरे करता तो रिचार्ज मग आपण परत रिपीट त्याला करत नाही, दुसऱ्या कोणत्या सिमवर रिचार्ज करतो तो इनव्हॅलिड होऊन जात असतो. तो एकदा चेक करा. तो जरी इश्यू नसेल त्याच्यानंतर पण जर OTP येत नाही आहे तर मग तुम्ही हेल्प डेस्कला सांगा किंवा दुसऱ्या नंबरवरून ट्राय करा. घरच्यांचा कोणाचाही नंबर घ्या, इतकं काही ते हे नाही, OTP verify करावं लागतो फक्त.
हां, PMC काय अपडेट आहे? एक गोष्ट लक्षात घ्या, MIDC, PMC, CIDCO ज्या काही तुमच्या पेंडिंग एक्झाम्स होत्या, तुम्ही कोणालाही 100 कॉल करा, कोणत्याही क्लासेसवाल्यांना कॉल करा, इवन दो तुम्ही मलाही कॉल करा, कोणालाही विचारा, कोणाचकडे याचं काहीच अपडेट नाही. ओके, मी तुम्हाला आताही सांगतो, कोणाचकडे याचं काही अपडेट नाही, कारण की विभागामार्फतच अजून काहीच सांगण्यात आलेलं नाही. इवन दो डिपार्टमेंटमध्ये जे लोक काम करतात त्यांनासुद्धा याच्याबद्दल काहीच अपडेट नाही आहे. ओके, जस्ट मी PMCमध्ये विचारलो वगैरे, त्यांना काही अपडेट नाही आहे. ओके, ते सगळं एकच कारण सांगताय, बिंदू नियमावली. ओके, काय वॅकन्सीज जास्त कॅटेगरीवर डिस्ट्रीब्यूट ज्या झालेल्या होत्या, आरक्षणामुळे ते सगळं रिवाईज झालेलं आहे आणि त्यामुळे परत ते बिंदू नियमावली कधी तयार होतील त्यांना काहीच कल्पना नाही. बिंदू नियमावली रिवाईज होण्यासाठी, पूर्ण ॲड रिवाईज होण्यासाठी इतका वेळ लागत नाही. ओके, तरी हे काय इतका वेळ घेत आहे याचा काही क्वेश्चन नाही. BMC कधी येतील? परत तुमचेच क्वेश्चन मी पहिले जे क्वेश्चन तुम्ही नॉर्मल विचारता ते क्वेश्चनचा आधी आन्सर करून घेतो. BMC कधी येतील, WRDJ कधी येतील? ओके, तर हे सगळे सांगत. आता आम्हाला सांगण्यात आलं होतं की आचारसंहितेच्या आधी नक्की BMC काढू. ओके, एक मात्र नक्की की ATP assistant town planning TPAची तर ऑलरेडी जाहिरात आलेली आहे. ATPची जाहिरात आचारसंहिता ऑगस्ट 30. काल आपण जो सेमिनार घेतला, ज्या विद्यार्थ्यांनी सेमिनार अटेंड केला, एक सेकंड इथं ऑफलाईन दाखवतो आहे मला. ओके, परत आलो आहे. ओके, ज्याही विद्यार्थ्यांनी सेमिनार अटेंड केला होता तर जे ATPचे, ओके, टाउन प्लॅनिंग डिपार्टमेंटचे जे डेप्युटी डायरेक्टर आहे त्यांनी आपल्याला आश्वासन दिलेलं आहे की 30 ऑगस्टपर्यंत, म्हणजे ऑगस्टच्या एंडपर्यंत ATPचे देखील जाहिरात येतील. ओके, म्हणजे ATPची सुद्धा जाहिरात येतील. मग आपल्याकडे राहिलं का WRDJ आणि BMC, बरोबर आहे, आणि municipal corporation, Nashik municipal corporation, Amravati municipal corporation, Nagpur municipal corporation, तर यांच्या जाहिराती, यांच्या सगळ्या आराखडे तयार आहे. आम्हाला सांगण्यात आलं होतं की आचारसंहितेच्या आधी आम्ही जाहिरात काढणार. आता काही पोरं बिचारे तिकडे जात आहे, त्यांना कॉल वगैरे करत आहेत, आता म्हणताय की नाही इलेक्शन नंतर येणार. म्हणजे हे काय मजाक सुरू आहे का आमची? ओके, म्हणजे महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांची जर तुम्हाला गंमत घ्यायची असेल तर मी महाराष्ट्रातला एक सिव्हिल इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांचा, ओके, मार्गदर्शक म्हणून किंवा त्यांचा फॅकल्टी म्हणून किंवा तुमचा टीचर म्हणून किंवा स्पर्धा परीक्षेत असणारा एक व्यक्ती जो स्पर्धा परीक्षांबद्दल मार्गदर्शन करतो, हे सगळं रोल्स अँड रिस्पॉन्सिबिलिटी मला खूप चांगल्या प्रकारे कळतो. मग जर तुम्हाला महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांची जर अशीच गंमत करवायची असेल, असेच त्यांना जर त्रास द्यायचा असेल तर make sure one thing, okay, मग मी ज्यावेळेस रस्त्याला वरती उतरलो, ओके, सगळे विद्यार्थी जर मग रस्त्यावरती घेऊन आले एकत्र, मग जर त्यांनी युनिट दाखवली तर मग काय होतील याचा नेम मात्र मग त्यानंतर मी सांगू शकणार नाही. ओके, हां, पहिली गोष्ट तुम्ही चुकीच्या, म्हणजे जर कोणी येतं भेटायला त्याला वेगळी तारीख, मग भेटल्यानंतर वेगळी तारीख, कधी त्या अपडेट, कधी 10 दिवसाची अपडेट, कधी 10 जुलैपर्यंत अपडेट, कधी म्हणता 7 दिवसात जाहिरात काढू, कधी म्हणता पूर्ण 3 महिन्यात पूर्ण रिक्रुटमेंट कंप्लीट होऊन जाणार. अरे एक तर सुरुवात करा, अपडेटवर अपडेट बंद करा.
बरोबर आहे. तर आताही सांगतो, ज्या पेंडिंग एक्झाम आणि अपकमिंग रिक्रुटमेंट, ओके, ह्या सगळ्या या म्हणजे जे याला काय म्हणता येणार, म्हणजे खराब कामामुळे, ओके, म्हणजे शासनामध्ये जे काम सुरू आहे, डिपार्टमेंटमध्ये जे काम सुरू आहे, यांच्या खराब कामामुळे या सगळ्या जाहिराती लेट होत आहे. बाकी याच्यापुढे यांचं काहीच कारण नाही. ओके, आणि जर जाहिराती यांना ठीक आहे, जाहिराती लेट येत असतील किंवा मे बी आता काढणं फेवरेबल नसेल, मग अपडेट कशाला द्यायच्या? ओके, म्हणजे विद्यार्थ्यांची तारंबळ करताना सगळे, अरे पोरं दुरून दुरून इकडे येतात, पुण्याला येतात, मुंबईला येतात, क्लासेस लावतात, मोठ्या मोठ्या फीज भरतात, रूम करतात, राहतात, आणि तुम्ही म्हणता अपडेट द्या. तुमच्या अपडेटमुळे ते सगळं त्यांचं डिसिजन चेंज करतात. काही विद्यार्थी जॉब सोडून अभ्यासाला लागले आणि तुम्ही जाहिरात काढायला तयार नाही आहे. ओके, आणि हे ह्या पोट्ट्याला बी समजायला पाहिजे, तुम्हाला पण समजायला पाहिजे. ओके, तुम्हाला पण या गोष्टी समजायला पाहिजे की तुम्ही किती लेवलवरती अलर्ट आहेत. जाहिरात का बरं येत नाही आहे? फक्त बोलण्याने काही नसते होत, फक्त बोलण्याने काहीच होत नसते, आपल्याला काही ना काही करावं लागत असते. बरोबर आहे. जसं की मी एवढा पाऊस होता मागे, एवढा पावसातसुद्धा आमची टीम पूर्ण आम्ही मुंबईला गेलो होतो त्यांना फक्त भेटायसाठी की आता मला सांगा तुम्ही आतापर्यंत कोणाला काय अपडेट दिला ते मला काय म्हणायचं सांगा. चला नेक्स्ट क्वेश्चन, पुढचा क्वेश्चन. वरून राहिलेले पण पेपर पण घेत नाही. येस, ते RRB JEसाठी मॅथ्सची प्रिपरेशनसाठी काही सांगा सर. RRB JEचा जो तुमचा पहिला पेपर आहे हा पूर्णतः कसा आहे रे, पूर्णतः नॉन टेक्निकल आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला इंग्लिश जनरल अवेअरनेस आहे, सायन्स वगैरे देखील आहे, मॅथ्स वगैरे आहे. ओके, तर पूर्ण हा नॉन टेक्निकल तुमचा RRB JEचा पहिला पेपर असते CBT 1. CBT 2 मध्ये 50 नॉन टेक्निकल आणि 100 टेक्निकल असतात. ओके, तर त्याच्यात पण 50 क्वेश्चन आहे तुमचे नॉन टेक्निकलचे CBT 2ला देखील. तर याच्यासाठी तुम्ही मॅथ्सचे ॲप्टिट्यूडचे बुक्स वगैरे वापरा, जसे की तुमच्याकडे RS Agarwal असतील ना, ओके, ते मॅथ्सचे ॲप्टिट्यूडचे वगैरे तुम्ही बुक्स वापरा, त्यातून तुम्हाला फायदा होतील RRB JEसाठी. PMCचं मी आता सांगितलं. हां, सेंट्रल कास्ट सर्टिफिकेटबद्दल डाऊट्स आहेत. एक गोष्ट आणखी लक्षात घ्या, ज्या कोणत्या एक्झाम तुम्ही सेंट्रल गव्हर्नमेंटचे देता, जे की तुमचं staff selection commission, RRB JE, आणखी कोणत्या जर तुम्ही देत असेल तर त्याला तुमचं स्टेटचं सर्टिफिकेट चालत नाही, स्टेटचं कास्ट सर्टिफिकेट चालत नाही. याचा अर्थ असं हे पण नाही आहे की तुम्हाला लगेच रिजेक्शन दिलं जाते, नाही. स्टेटचं कास्ट सर्टिफिकेट जर तुमच्याकडे असेल तर सेंट्रलचं कास्ट सर्टिफिकेट ऑनलाईनच निघतं. ओके, आणि अवघ्या 7 दिवसामध्ये, म्हणजे ऑलरेडी PDF येऊन जाते, 2 दिवसामध्ये तुम्हाला PDF फॉर्मॅटमध्ये तुमचं सेंट्रलचं कास्ट सर्टिफिकेट मिळतं. ओके, तर तुम्ही डायरेक्टली अपलोड वगैरे करू शकता. स्टेट कास्ट सर्टिफिकेट जर तुमच्याकडे असेल तर सेंट्रल यायला वेळ लागत नाही, सेंट्रलचं देखील कास्ट सर्टिफिकेट लवकरात लवकर येतं. सगळ्यांनी त्याला अप्लाय करून घ्या आधीच. ओके, जे कोणते तुमच्या हे असेल ना प्रिंटवाले असतात ना कॅफेज वगैरे, ओके, तिथे जा, अप्लाय करा सेंट्रल कास्ट सर्टिफिकेटला, जेणेकरून RRB JE जर पुढे तुम्हाला भरायची गरज पडली तर तुमचं RRB JEसाठी तुम्हाला ते भरता येणार. RRB JEला सेंट्रलचंच कास्ट सर्टिफिकेट लागतं, लक्षात घ्या, स्टेटचं चालत नाही.
ओके, येस, कालसुद्धा तुम्ही सेमिनार घेतला पाऊस असून. येस, ओके, खूप चांगली गोष्ट आहे की इतका मोठा पाऊस पुण्यात होता तरी देखील आपलं पूर्णच्या पूर्ण कॅपॅसिटी, पूर्णच्या पूर्ण हॉल आपला पूर्ण फुल कॅपॅसिटीने भरलेला होता, जे की तुम्हाला माझ्या इंस्टाग्रामवरती दिसलं असेल. WCD cut off किती लागेल? आता हा काय प्रश्न आहे? ओके, येऊ तर द्या, रिवाईज आन्सर की येऊ द्या, मग सांगता येणार. WCD cut ऑफबद्दल रिवाईज आन्सर केल्यानंतर सांगण्यात येतील. नॉन क्रिमिनलला किती दिवस लागते? जर तुम्ही सेंट्रलचं कास्ट सर्टिफिकेट काढलं तर वेगळं नॉन क्रिमिनल काढायची गरज नाही, सेंट्रलच्या कास्ट सर्टिफिकेटमध्येच ते अटॅच असतं. सिडको वगैरे कोणत्याच बद्दल काहीच अपडेट नाही. MGPचं सांगा सर. ओके, MGPचं पण त्यांनी सांगितलं होतं की आचारसंहितेच्या आधी एक्सपेक्ट जाहिरात येतील, पण मला वाटत नाही MGPचं महाराष्ट्र जलप्राधिकरण विभागाचं तुम्हाला जास्त काही टेन्शन घेण्यासारखी गरज आहे. जे की मी तुम्हाला परत सांगितलं होतं TPAचं टेन्शन घेण्याची गरज नाही, TPAची जाहिरात तशीच येईल आली. MGPचं पण जास्त टेन्शन घ्यायची गरज नाही, ती पण जाहिरात येणारच. टेन्शन घ्यायची गरज आहे WRDJ आणि BMC, that's it. हे जर यांनी काढलं नाही आता आचारसंहितेच्या आधी जर यांनी काढलं नाही तर पुढे हे काढणार सुद्धा नाही, 2 वर्ष तर हे काढणार नाहीच. तुम्ही ठरवा तुम्हाला काय करायचं आहे. TPAला निगेटिव्ह मार्किंग आहे का? हे बघा, मी काल पण सेमिनारमध्ये सांगितलं की असं कुठलंही टाउन प्लॅनिंगचे स्वतः आपल्याकडे जे गेस्ट आले होते, ओके, त्यांनी सांगितलं की TPAला निगेटिव्ह मार्किंग नाही. त्यांनी क्लिअरली सांगितलं आहे TPAला निगेटिव्ह मार्किंग नाही, पण आपल्यापर्यंत तसं कुठलंही ऑफिशियल अपडेट नाही की TPAला निगेटिव्ह मार्किंग आहे की नाही आहे. जाहिरातीमध्ये सुद्धा त्यांनी मेन्शन केलं नाही, पण असंही मेन्शन केलं नाही की TPAला निगेटिव्ह मार्किंग नाही म्हणून. ओके, म्हणून पण मला असं वाटतं याबद्दलचं लवकरात लवकर ऑफिशियल अपडेट येणार आहे, कारण की भरपूर विद्यार्थी त्यांना मेल करत आहे तर ते ऑफिशियल अपडेट टाकतीलच. आणि असं आता वाटत आहे की TPAला निगेटिव्ह मार्किंग ते नाहीच ठेवणार. Okay, make sure that thing. Yes, RRBJचा form भरताना पण लागते, म्हणून फॉर्म भरायला आणखी 1 महिना वेळ आहे. फॉर्म फिलिंग प्रोसेस स्टार्ट झाली आहे, एंड व्हायला 1 महिना अजून आहे, तर पटकन काढून घ्या सेंट्रलचं कास्ट सर्टिफिकेट, 2 दिवसात येतं तुमच्याकडे. लास्ट डेट TPA form फिलिंगची last date 29 August, लक्षात घ्या. 29 ऑगस्टपर्यंत तुम्ही TPAचे फॉर्म भरू शकता. येस, ओपन कास्ट आहे तर काय, हां चालते, EWSमध्ये अप्लाय केलं तरी चालते. आता डिप्रेशन येत आहे, प्रत्येक एक्झाम 2-3 मार्काने राहते, काही डिप्रेशन घ्यायची गरज नाही आहे. 2-3 मार्काने जर तुमच्या एक्झाम राहत असतील तर याच्यामध्ये काही असं खूप डिप्रेस होण्याची गरज नाही. तुम्ही खूप चांगल्या ट्रॅकवरती आहात. ओके, कन्सिस्टंटली अभ्यास करत राहा, तसाच अभ्यास करा जसा तुम्ही आतापर्यंत केला तसाच अभ्यास करा, कन्सिस्टंटली करा, फेथ ठेवा स्वतःमध्ये, विश्वास ठेवा की तुमचं सिलेक्शन होणार म्हणजे होणार. या टाईमला जर तुम्ही डिप्रेस झाले तर जे पुढचं सिलेक्शन आहे, जे तुम्ही फ्युचर अधिकारी बनू शकले असते ते बनणार नाही.
आणि हा माझा शब्द आहे, जर खरंच 2-3 मार्कांनी सिलेक्शन जात असेल तर I promise की पुढच्या 3 महिन्यात तू एक ना एक गव्हर्नमेंट जॉब क्रॅक करणार. फक्त कन्सिस्टंट अभ्यास कर आणि दररोज कर आणि स्वतःवरती विश्वास ठेव, स्वतःच्या मेहनतीवरती विश्वास ठेव. WRD add येण्यासाठी काय करावं सर, त्याच्याबद्दल मी तुम्हाला सांगेल. ओके, आता हा 15 दिवस थांबा थोडे, 15 ऑगस्टपर्यंत थोडा धीर धरा. मला काही परमिशन्स आधी काढायचे आहे, तुम्हाला माहिती आहे ना, रिस्पेक्टेड ऑथॉरिटीकडनं, ओके, आणि सराउंडिंग ऑथॉरिटीकडनं आपल्याला आधी परमिशन काढावी लागते की आम्ही असं असं करण्याच्या तयारीत आहे, आम्हाला हे करण्यासाठी परमिशन द्यावी. जशी मला ती परमिशन भेटली, पूर्ण महाराष्ट्राच्या विद्यार्थ्यांना सांगण्यात येतील की माझा रोडमॅप काय आहे मग आता, आणि तो जर रोडमॅप केला तर जाहिरात येणार म्हणजे येणार, पण त्यासाठी आधी मला परमिशन काढू द्या. मी आजही गेलो होतो, त्यांनी बोलवलं आहे परत. हां, जेवढे कोणते क्वेश्चन लावता येईल तेवढे क्वेश्चन लावा. 12,000चे पूर्ण क्वेश्चन जर माझे लावून झाले असतील तर परत दुसरं एखादं काय जे काही MCQ तुम्हाला कुठून भेटेल ते लावा. पण MCQ फक्त आणि फक्त MCQ वाचल्याने एक्झाम निघत नाही रे बाबांनो. फक्त आणि फक्त MCQ वाचून PYQ वाचून एक्झाम निघत नसते. MCQ आणि PYQ हे प्रॅक्टिससाठी असतात, आपण केलेला अभ्यासाचा सराव. पण आपल्याला ती थेरी करावी लागते, कन्सेप्ट करावं लागतात प्रत्येक सब्जेक्टचे, तेव्हाच कुठे निघतं एक्झाम. नाही तर भरपूर विद्यार्थी आहे महाराष्ट्रामध्ये आणि भरपूर बुक्स आहे. ओके, आता जवळपास असंच पकडा ना, 12,000 बुक जे आमचं आहे, ओके, भरपूर विद्यार्थ्यांनी, हजारो विद्यार्थ्यांनी घेतलेलं आहे. मग ते सगळेच्या सगळे सिलेक्ट होतात का? मला काही मार्केटिंग करायची नाही आहे आणि मी काही मार्केटिंगसाठी बसलेलो नाही आहे. 12,000 book is just for practice. Okay, आणि असं कोणतंच महाराष्ट्रातलं PYQ book नाही आहे, असं कोणतंच महाराष्ट्रातलं MCQ book नाही आहे की ते एक बुक वाचताना सिलेक्शन होते बा. हे फक्त यांचे पैसे कमवण्याचे धंदे आहेत, कळलं का? हां, हे एक्झाम बुक, हे गाईड आणि ते गाईड काही नसते, काही त्यांना सिलेक्शन होत नाही. जोपर्यंत तुम्ही प्रत्येक सब्जेक्टचा, प्रत्येक पॉईंटचा, प्रत्येक कन्सेप्ट वाचत नाही, त्याला सिलेक्शनसाठी नाही तर आपल्याला नॉलेज भेटावं म्हणून जोपर्यंत तुम्ही शिकणार नाही तोपर्यंत तुम्ही एक्झाम क्रॅक करू शकणार नाही. मग सोडा ते बुक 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 की सर BMCचं बुक, सर WRDचं बुक. ओके, जे की तुम्हाला काल पण माहिती आहे, जवळपास कोणी सांगितलं होतं मला आत्ता, कोणीतरी पटकन एक सांगितलं होतं, दरम्यान 20 सप्टेंबरपर्यंत आचारसंहिता लागेल. ओके, 20 सप्टेंबरपर्यंत आचारसंहिता लागण्यात येतील. आपल्याकडे फक्त आणि फक्त आजची 5 तारीख, फक्त आणि फक्त जर विचार केला तर 1 महिना 10 दिवस आहे, त्यातले 10 दिवस अजून जाऊ द्या, फक्त आणि फक्त 1 महिना नंतर हालचाली मी तेच करणार पुढच्या जाहिरातीसाठी. चला, जाहिरात वगैरे सोडून दुसरं बोला, जाहिरातीबद्दल लगेच तुम्हाला सांगण्यात येईल काय करायचं आहे. हां, TPH exam last सप्टेंबरपर्यंत होऊ शकते का? हे बघा, जसं की तुम्हाला मी नेहमीपासून सांगत आलेलो आहे की जाहिराती निघणं हे कठीण असते. कशामध्ये? तुमच्या आचारसंहितेमध्ये कोड ऑफ कंडक्ट जो असतो, आचारसंहितेमध्ये नवीन जाहिराती, नवीन कोणतेही कार्यक्रम करणं याच्यावरती पूर्ण आणि पूर्ण प्रतिबंध असते. पण जर तुमची जाहिरात निघालेली असेल, ऑलरेडी पब्लिश झालेली असेल आणि तुम्हाला एक्झाम घ्यायची आहे तर तुम्ही एक्झाम मात्र आचारसंहितेमध्ये घेऊ शकता. बट असं केल्या जात नाही. घेऊ शकतात, घेऊ शकते, ओके, एक्झाम वगैरे सगळ्या घेता येतात, पण हे घेत नाही. जे की तुम्ही केंद्राच्या आचारसंहितेत देखील बघितलं असेल, जाहीर म्हणजे एक्झाम घेता येतात पण घेतल्या जात नाही, कारण की पूर्णच्या पूर्ण बॉडी, कंडक्टिंग बॉडीज असतात त्या बिझी असतात इलेक्शन्समध्ये. घेऊ शकतात पण मी तुम्हाला सांगतो ना, घेणार नाही. TPAची एक्झाम सप्टेंबरमध्ये घेणार नाही, कारण की आचारसंहिता लागल्यानंतर ते सगळा कार्यक्रम ऑक्टोबर नोव्हेंबरच्या जवळपास जातील. ओके, पण आपली तयारी अशी समजूच नका, आपली तयारी असं पकडा ना तुम्ही, जेवढं आपण टार्गेट लवकरात लवकर कंप्लीट करण्याचा प्रयत्न करू, that is better for you. जर तुम्ही टार्गेट ठेवलं की सप्टेंबरच्या लास्ट वीकमध्ये मला TPAचा एक्झाम द्यायचा आहे, तुम्ही त्या अकॉर्डिंगली अभ्यास करणार ना. ओके, आणि जर मग एक्झाम झाली पण तिकडे नोव्हेंबरमध्ये, तर आणखी तुम्हाला 2 महिने जास्त भेटेल. ओके, म्हणजे कुठे ॲडव्हान्टेज कुठे आपल्याला काय कन्सिडर करू नये. असं समजा TPAची तुमची एक्झाम सप्टेंबरमध्ये आहे, जर तुम्ही आतापासून इमॅजिन करणार आणि म्हणणार की नोव्हेंबरमध्ये एक्झाम आहे, जे की मी पण म्हणतो नोव्हेंबरमध्ये होईल, पण मग जर टार्गेट खूप आपलं कमी ठेवलं आपण की नोव्हेंबरमध्ये आहे, मग आपल्यामध्ये एक थोडं आळशीपणा येतो, अभ्यासात मन लागत नाही, करू आपण सप्टेंबरमध्ये अभ्यास, करू आपण ऑक्टोबरमध्ये सुरुवात अभ्यास, आणि त्याच्याने आपलं सिलेक्शन देखील मग होणार नाही. असं करू नका. एक्स सर्व्हिसमॅन कन्वर्ट होतील का WRDCAमध्ये? हां होतील. हां, कशात मास्तर एकदम बढिया. प्रायव्हेट जॉब भेटला बेटर पाहिजे. गव्हर्नमेंटसाठी किती वर्ष चान्स दिला पाहिजे? हे बघा, मी तुम्हाला सांगतो, मी जवळपास माझ्या याच्यामध्ये 3.5 वर्ष अभ्यास केलेला आहे स्पर्धा परीक्षांचा, तर असं काही चान्स वगैरे नाही आहे. पण जर एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा, वयाच्या 26-27 जर तुम्ही लवकरात लवकर सुरुवात केली अभ्यासाला, इंजिनिअरिंगमध्ये वगैरे तुम्ही असाल, लवकरात लवकर सुरुवात केली तर वयाच्या 26-27पर्यंत पूर्ण प्रयत्न करायचा गव्हर्नमेंट जॉबसाठी. पण एक गोष्ट मात्र नक्की की आपल्याला एक ना एक दिवस येतील, एक ना एक दिवस येतील की आपल्याला खूप स्टेबल राहावं लागेल आपल्या लाईफमध्ये, आपल्या घरच्यांसाठी वगैरे सगळ्या गोष्टींसाठी. माझा तर स्पर्धा परीक्षांचा क्लास आहे, मी तर सगळ्या विद्यार्थ्यांना हेच सांगेल की नाही, शेवटपर्यंत मरेपर्यंत अभ्यासच करत राहा. बट हे योग्य उपाय नाही यावरती, कारण की स्टॅबिलिटी पण लाईफमध्ये तेवढं खूप इम्पॉर्टंट आहे. जर तुम्हाला चांगला प्रायव्हेट जॉब भेटत असेल, पण आताच नाही, म्हणजे मी काय म्हणतोय, माझा म्हणण्याचा अर्थ बरोबर राईट डायरेक्शनने अर्थ घ्या. मला म्हणायचं असेल की तुमचं जर वयोमर्यादा एज रिएक्शनच्या टोकावर तुम्ही पोहोचलेलं आहे, तुमच्या घरी योग्य परिस्थिती नाही, आर्थिक परिस्थिती तुमच्या घरची बरोबर नसेल आणि तुम्हाला एखादा प्रायव्हेट जॉबची ऑपॉर्च्युनिटी भेटत असेल तर पटकन त्याला ग्रॅब करा, सोडू नका, सोडू नका. पण जर तुमचं वय कमी आहे, अजूनही तुम्ही इंजिनिअरिंग करताय किंवा इंजिनिअरिंग करून 3-4 वर्ष झालेले आहे आणि तुमचा अभ्यास चांगला आहे, ओके, आणि तुम्ही सर्वाईव्ह करू शकता, तुमच्या घरची परिस्थिती एकदम पण खराब नाही, तर मग मात्र तुम्ही फुल फोकसने गव्हर्नमेंटचा अभ्यास करा.
ओके, आणि जो व्यक्ती जिद्दीने अभ्यास करणार, हा माझा शब्द आहे, त्याचा सिलेक्शन भेटणार म्हणजे भेटणार. ओके, हा कोण आहे दिल की यादे? स्टुडंटची काळजी नाही का? मला माहीत नाही त्यांना कोणती काळजी आहे आणि कोणती काळजी नाही आहे. असू द्या, ठीक आहे, आपल्याला काळजी आहे आणि हे विद्यार्थीच माझ्यासाठी सगळे काही आहेत, म्हणून मी या विद्यार्थ्यांसाठी नेहमी तत्पर असतो, नेहमी प्रयत्न करत असतो, नेहमी प्रयत्न करणार देखील. ओके, चलो नेक्स्ट क्वेश्चन. 140च्या वरती स्कोअर जात नाही म्हणून तुम्हाला सांगतोय, हे फक्त आणि फक्त MCQ वाचणं बंद करा. MCQच्या पलीकडे काहीतरी कन्सेप्ट नावाची एक गोष्ट असते. तुम्ही एक सब्जेक्ट काढा, त्या सब्जेक्टचे कोणते तुम्हाला टॉपिक दिलेले आहे ते टॉपिक काढा सगळे, त्या टॉपिकवरचे प्रत्येक टॉपिकचा प्रत्येक कन्सेप्ट कुठून भेटेल त्या नोट्स बनवा, तो कन्सेप्ट वाचा. ओके, पूर्ण ते Civil Engineering आपल्याला फक्त आणि फक्त पैसा कमवण्यासाठी शिकायचं नाही आहे. आपण सिव्हिल इंजिनियर आहात, आपण नॉलेज पाहिजे सिव्हिल इंजिनिअरिंगचं चांगलं तगडं. कोणी जर विचारलं ना पटकन सांगता आलं पाहिजे. हा आपल्याला मरेपर्यंत याच फील्डमध्ये राहायचं आहे आणि मरेपर्यंत जर याच फील्डमध्ये राहायचं असेल तर याचं एवढं नॉलेज चारवून घ्या बिलकुल, जिथून भेटेल तिथून चावा बिलकुल नॉलेज पूर्ण खाऊन टाका Civil Engineering. ओके, मग ते कुठून खाता येईल? ज्यावेळेस आपल्याला आपल्या भाषेत काहीतरी गोष्टी समजतील. लहान पोरगा ज्यावेळेस एकदम बोलायला सुरुवात करते तर आई त्याला शिकवते की बेटा तू असं बोल, मराठीत बोल, हिंदीत बोल, फॉरेनर्स ते इंग्लिशमध्ये बोलायला लावते, बरोबर, म्हणजे शिकवते ना आधी. मग ते पूर्ण एकदा आपल्याला समजलं की आपली भाषा हे आहे बा, तर आपण तेच भाषा बोलतो. असं समजून घ्या की मला याच फील्डमध्ये राहायचं आहे ना, हेच माझं जीवन आहे. Civil Engineering म्हणजे डिपार्टमेंटमध्ये लागल्यानंतरही सिव्हिल इंजिनिअरिंगचंच काम करायचं आहे, दुसरं काही नाही. असं नाही का डिपार्टमेंटमध्ये एकदा लागले तर झालं टेन्शन मोकळी, लाईफमधला पैसाच पैसा मोकार, असं नसते. जे विद्यार्थी लागले त्यांना विचारा, टेन्शन असते डोक्याच्या मागे Civil Engineering म्हटलं म्हणजे. मग ते फील्डचं नॉलेज पाहिजे, ज्याला फील्डचं नॉलेज आहे पूर्ण सिव्हिल इंजिनिअरिंगचं पूर्ण त्यांना कन्सेप्ट वाचलेलं आहे, त्याला समजते का हा टॉपिक काय, तो टॉपिक काय, तो ना एक्झाममध्ये कधी मागं पडणार. आणि तो एक्झाम सिलेक्शन झाल्यानंतर, एखाद्या विभागात सिलेक्शन झाल्यानंतर तिथेही त्याला माहिती होणार, तो टेक्निकली एवढा स्ट्रॉंग राहते, टेक्निकल स्ट्रॉंग बना. MGP junior engineer पोस्टला डिग्री अलो आहे का? MGP हे बघा, आता कोणतेही JEची ॲडव्हर्टाईज येऊ द्या, काय म्हटलं मी, कोणतीही JEची ॲडव्हर्टाइजमेंट तुम्ही येऊ द्या, त्यासाठी कोणत्याही भागातली, कोणत्याही विभागातली ज्युनियर इंजिनियरच्या पोस्टसाठी डिप्लोमा देखील एलिजिबल आहे आणि डिग्री देखील एलिजिबल आहे. आधी फक्त डिप्लोमा होता, पण आता ते बंद केलं, डिग्री पण एलिजिबल, डिप्लोमा पण. नवीन सेवा प्रवेश नियम हा आहे, ठीक आहे. तर कोणत्याही विभागात 10 वेळा विचारायची गरज नाही, सगळ्या ठिकाणी तुम्ही एलिजिबल असणार आहात. हां, आता PYQ तुम्ही पण बघत असाल, आताचे PYQ जास्त रिपीट होत नाही. TCSनी पण थोडा ड्रास्टिक चेंज केलेला आहे, IBPSनी पण थोडा चेंज केलेलाच आहे. त्याच्यामुळे मी म्हणून 100दा तुम्हाला एकच गोष्ट सांगतोय की फक्त आणि फक्त PYQ करून सिलेक्शन निघणार नाही. You have to be very careful regarding concept, subject, sub topics, topics, प्रत्येक गोष्ट तुम्हाला मॅनेज करायची आहे आता.
जॉईनिंगला किती महिने लागतो? जवळपास डिपेंड्स करते ह्या सुद्धा गोष्टी सरकारवरती, त्या किती महिन्यात लवकरात लवकर जॉईनिंग देतात असं सांगता येणार नाही जॉईनिंगबद्दल. BMC ॲडबद्दल मी बोललेलो आहे. हा एक ओ श्याम मास्तर, WRD नागपूरला कट ऑफ ओपन कॅटेगरीपेक्षा जास्त काय जागा कमी असेल मे बी OBC कॅटेगरीच्या त्या ठिकाणी. जॉब करून एक्झाम क्रॅक करू शकतो का? नक्की करू शकतो. फक्त काय पाहिजे, डेडिकेशन पाहिजे आणि थोडी काही गोष्टी सॅक्रिफाईस करण्याची गरज आहे त्या ठिकाणी. मग जर तुमचा जॉब त्या टाईम सकाळी 10 ते सायंकाळी 6पर्यंत असेल तर एक गोष्ट लक्षात घ्या, झोपायची वेळ थोडी कमी करा. सकाळची जे आळशी झोप ज्याला आपण म्हणतो ते कमी करा. 2 तास लवकर उठा, रात्रीला थोडं 2 तास लेट झोपा. असे 2 तास सकाळचे, 2 तास रात्रीचे मॅनेज करा कुठेतरी. आणि दिवसातून 4 तास वेळ, कमीत कमी 4 तास वेळ तुम्ही स्वतःच्या अभ्यासासाठी देत असणार आणि देऊ शकत असणार तर तुम्ही जॉब करून देखील एक्झाम क्रॅक करू शकता. असं जरुरी नाही की जॉब सोडावाच लागतो बा तेव्हाच कुठे एक्झाम निघते आणि 12 तास अभ्यास केल्यास एक्झाम निघते, बिलकुल नाही. जिंदगीत मी कधी 12 तास अभ्यास केला नव्हता, पण हा एक गोष्ट नक्की कन्सिस्टंट नक्की केला होता, कन्सिस्टंटली दररोज म्हणजे दररोज. मग ते लॅप्स नाही पाहिजे त्याच्यामध्ये, ना रविवार पाहिजे त्याच्यामध्ये, आणि नाही पाऊस आला तर लोणावळ्याची आठवण आली पाहिजे, अशा काहीच गोष्टी नाही पाहिजे मग त्यामध्ये. तेव्हा कुठे मात्र ह्या गोष्टी सगळ्या रियालिटीमध्ये कन्वर्ट होतात. नागपूर महानगरपालिकेच्या वॅकन्सी येतील. मला तर आता अपडेट भेटलं होतं की नागपूरमध्ये एवढ्या एवढ्या वॅकन्सीज आहे. काही ठिकाणी त्या वॅकन्सी भरायची नाही म्हणून कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती आता सुरू केलं त्यांना लावणं. इथपर्यंत काम गेलं, काय करावं समजून नाही राहिलं.
15 दिवसात अपडेट सांगा आणि संध्याकाळचं सेशन.
येस, लागायचं आहे रिझल्ट, आणखी लागायचं आहे. हो, शिकू शकतो माझ्या क्लासले. PMC update अजूनही काही दिलेलं नाही. ओके, तर आता MSEDCLबद्दल इलेक्ट्रिकल डिपार्टमेंट आहे, त्याबद्दल मला काही जाणीव नाही. PMC update नाहीच आहे, सगळे अपडेट येतील. TPAला निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम नसेल, मे बी नसेल, पण अजून ते अपडेट देतील. 15 दिवसामध्ये TPA department त्यांचं अपडेट काढणारच आहे, कारण की भरपूर विद्यार्थ्यांनी मेल त्यावरती केलेले आहे. हां, मी सांगतोय ना, मला आधी परमिशन भेटू द्या. 15 ऑगस्ट नंतर BMC आणि WRDसाठी काय करायचं आहे ते मी तुम्हाला सांगेल. ओके, एकदा परमिशन, 2 दिवसाची परमिशन पाहिजे आपल्याला, ते भेटू द्या, मग तुम्हाला सांगतो. डेली मोटिवेशनसाठी काय करायचं? डेली मोटिवेशन जर घ्यायचं असेल, दररोज मोटिवेट स्वतःला ठेवायचं असेल तर डोळ्यासमोर नेहमी एक चित्र उभं ठेवा, ते तुमच्या मायबापाचं, आपल्या आईवडिलांच्या कष्टाचं. असं समजा शेतकरी असेल तर शेतकरी उन्हात किती वेळ काम करतात आहे. ओके, एखाद्या जॉबमध्ये असेल तर लक्षात घ्या, जॉब करणं खूप इझी गोष्ट नाही. वरच्या लोकांच्या शिव्या खावं लागतं, सगळ्यात मोठी गोष्ट. काल पण सेमिनारला तेच सांगितलं.
ओके, सरकार कोणत्याही विभागातला आपल्याला यासाठी पैसा देतो, वरच्या लोकांच्या शिव्या खाण्याचा 80% पगार भेटते आपल्याला. हे कालच्या आपल्या जे स्पीकर होते त्यांनी सांगितलं होतं आणि हे खरंच आहे. ओके, एवढं रिलॅक्स लाईफ नाही आहे. मग त्यांचे स्वप्न, त्यांनी काय सॅक्रिफाईस केलं आपल्यासाठी हे लक्षात घ्या आणि त्यांची इच्छा पूर्ण करणे हे आपलं सगळ्यात मोठं कर्तव्य आहे आणि हेच आपल्यासाठी सगळ्यात मोठं मोटिवेशन आहे. That's it, संपलं. बाकी काही कोणाचे व्हिडिओ पाहून मोटिवेट व्हायचं नाही, त्याला टेम्पररी मोटिवेशन म्हणते. टेम्पररी बोलायला इझी आहे, मोटिवेशन बोलणं लय इझी आहे. मोटिवेशन द्यायसाठी मी बी देऊ शकतो मोटिवेशन, लय इझी आहे. मोठ्या मोठ्या गोष्टी हाणणं म्हणजे मोटिवेशन आहे, मोठ्या मोठ्या गोष्टी फेकणं म्हणजे मोटिवेशन आहे. लोक त्याच्यावर पैसा कमवते मोठ्या मोठ्या गोष्टी फेकून. अबे पण ते टेम्पररी मोटिवेशन काय करतं, काय कामाचं? बापाचा चेहरा लक्षात घ्या ना बे, बापाच्या कष्टाचं चित्र उभं ठेवा ना डोळ्यासमोर, कसा अभ्यास होत नाही पा. लागेल MESचा 2023चा रिझल्ट ऑगस्ट महिन्याच्या एंडपर्यंत लागेल, लास्ट वीकपर्यंत लागेल. हां, RRB जेईला मेडिकल टेस्ट होते, ते इंजिनिअरिंगला मेडिकल टेस्ट नाही RRB जेईला, आणि ते असते पण ते एकदम मायक्रोस्कोपिक असते, ते एकदम काय तुम्हाला म्हणजे काय तुमचं एकदम हे नाही, ओके का तुला चष्मा आहे का नाही आहे, नाही तसं वगैरे काही नाही, एवढं काही खतरनाक नाही आहे ते, बाकीच्यांसाठी नॉन टेक्निकल पोस्टसाठी असते ते. आता हे जे सेशन आहे तुमचं डाऊट क्लिअरिंग सेशन, हे प्रत्येक 15 दिवसानंतर तुमचं एक डाऊट क्लिअरिंग सेशन ठेवलं जाणार. ओके, जसं की आज घेतला तर आता नंतर 15 दिवसानंतर हे सेशन राहील. तुमचे डाऊट सॉल्व्ह झाले पाहिजे, कारण की मल्टिपल पोरं मला व्हॉट्सअप करतात आणि सगळ्यांना वेगवेगळा रिप्लाय करणं शक्य नाही, त्याच्यामुळे मी दर 15 दिवसानंतर डाऊट क्लिअरिंग सेशन घेऊन येत राहणार. आज आपला रात्रीला सायंकाळी 8 वाजता मास्टर क्लास देखील असेल, तर सगळ्यांनी मास्टर क्लासला जॉईन करायचं कॉन्टॅक्ट्स अँड अकाउंटच्या. एक तर आज राहील तो किंवा उद्या मॉर्निंगला राहील, एक तर आज राहील किंवा उद्या मॉर्निंगला राहील. ओके, अपडेट तुम्हाला लवकरात लवकर भेटून जाणार. ओके, परत सगळ्यांचं मनपूर्वक धन्यवाद. मिळेल. ओके, जर त्या जागा शिल्लक असेल तर यांना देखील त्या जागेसाठी नियुक्ती मिळेल. हां, सगळे क्वेश्चन आता जे पोरं मला हे परत परत विचारत आहे की MIDC update वगैरे, त्यांनी माझा सुरुवातीचा व्हिडिओ बघून घ्या. मे बी तुम्ही लेट जॉईन झाले त्यामुळे तुम्हाला उत्तर कळलं नसेल. सर हे महाराष्ट्रामध्ये येईल का ते मला माहीत नाही, मला काही घेणं देणं कोणाचं नाही, मला घेणं देणं आहे माझ्या विद्यार्थ्यांचं आणि मी माझ्या विद्यार्थ्यांचीच रिप्लाय करतो. बाकी कोणत्याही पार्टीचं वगैरे माझं काही जास्त अटॅचमेंट नसतं रे बाबा. ठीक आहे, मी पॉलिटिकली इनॅक्टिव्ह व्यक्ती आहे आणि पॉलिटिकली इनॅक्टिव्हच राहणार.
डन. चलो, thank you so much. 15 दिवसानंतर परत भेटूया आपण तुमच्या डाऊट क्लिअरिंग सेशनला घेऊन. अजूनही काही डाऊट असेल तर मग तुम्ही व्हॉट्सअपला टाका, म्हणजे ते डाऊट्स मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुमचे क्लिअर करणार. Thank you so much. मोठ्या संख्येने तुम्ही परत जॉईन झाले, so thank you for that. Bye bye, take care, काळजी घ्या. ओलं वगैरे होऊ नका पावसामध्ये, कुठे फिरायला जाऊ नका. ऑलरेडी तुम्हाला अपडेट भेटला आहे पुण्यामध्ये काय सुरू आहे ते वगैरे, फ्लड कंडिशन आहे. सावधान म्हणजे सुरक्षित राहा, सावधान राहा. बापरे, हे तुम्ही कुठंतरी ऐकलं होतं, एक चॅनलवर ऐकलं होतं. Thank you so much, bye bye.